नमस्कार मित्रांनो, लेखा व कोषागार डिपार्टमेंट पुणे अंतर्गत कनिष्ठ लेखापाल या पदासाठी जाहिरात आली ते बघा 2025मध्ये. तर निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, गुणवत्ता यादी जाहीर झालेले मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, सहसंचालक लेखा कोषागार डिपार्टमेंट पुणे डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती बघा कनिष्ठ लेखापाल पदासाठी 2025मध्ये. बघा निकाल कधी जाहीर झालेला आहे, 21 नोव्हेंबर 2025ला निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. बघू शकता काय सब्जेक्ट आहे, कनिष्ठ लेखापाल पदासाठी अतिरिक्त उमेदवाराची गुणवत्ता यादी व निवड यादी संचालनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. बघू शकता गुणवत्ता यादी व निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर खाली बघा काय अपडेट आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग या विभागातील रिक्त असलेली कनिष्ठ लेखापाल पदे भरण्यासाठी 21/4/2025 रोजी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. सदर ऑनलाईन परीक्षेतील अंतिम निकालानुसार कनिष्ठ लेखापाल या पदावर नियुक्ती देण्यासाठी गुणानुक्रमे निवड करण्यात आलेल्या उमेदवाराची अंतिम निवड यादी व कार्यालयाचे संदर्भ क्रमांक 2 वरील संकेतस्थळावर प्रस्तुत करण्यात आली होती. तर बघू शकता मित्रांनो, ही आता गुणवत्ता निवड यादी आहे. अतिरिक्त उमेदवाराची गुणवत्ता यादी व निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. खाली बघा कनिष्ठ लेखापाल पदासाठी बघा additional select list of the candidate, roll number, candidate full name, category, mark obtained, selection category. खाली बघू शकता तुमचं लिस्टमध्ये नाव आहे का, कंट्रोल एफ दाबा, तुमचं नाव सर्च करा आहे की नाही. तर बघा एकूण किती कॅन्डिडेट आहे, कॅटेगरीज दिलेले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.